नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे, तर श्रावण महिन्यात चार गुरुवार ही चार कामं करा. विश्वास ठेवा, अशक्य ही शक्य स्वा करतील स्वामी आणि स्वामी सोबत असतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा कालातीत वचन हे तुम्हाला यावरती नक्कीच विश्वास बसेल. म्हणजे प्रत्येकच स्वामी सेवेकरीला आहे, पण जे नवीन आहेत ना त्यांना नक्कीच बसेल. फक्त चार गुरुवार ही चार कामं करा. श्रावणातील गुरुवारी अशा प्रकारे स्वामींची विशेष सेवा करता येऊ शकते. सहज सोप्या अशा कोणत्या चार गोष्टी आवर्जून कराव्या ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मराठी वर्षाच्या चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या श्रावण मास सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आणि विशेष असेच आहे. श्रावणातील व्रते, सण, धार्मिक सांस्कृतिकदृष्ट्या प्राचीनता, परंपरा यांची जोपासना करणारे आहेतच. याशिवाय नैसर्गिक शास्त्रीय दृष्टिकोनातूनही याचे महत्त्व अधोरेखित होते. श्रावण गुरुवारी बृहस्पती पूजन केले जाते. गुरुवारी कोट्यावधी स्वामी भक्त स्वामींची विशेष सेवा करतात. श्रावणातील गुरुवारी केलेली स्वामी सेवा, पूजन, नामस्मरण, उपासना विशेष मानली जाते. प्रत्यक्ष दत्तावतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हजारो भाविकांचे सद्गुरू आहे. श्रावणातील पहिला गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तर दुसरा श्रावणी गुरुवार सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. तिसरा गुरुवार चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असून चौथा गुरुवार एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. विशेष म्हणजे चौथ्या श्रावणी गुरुवारी शिवरात्री गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे. हे चार श्रावण गुरुवार स्वामींची विशेष सेवा करावी. अशक्यही शक्य होण्याचा आत्मविश्वास प्राप्त होऊ शकेल असं म्हटलं जातं आणि मला तर याची नक्कीच खात्री आहे. श्रावणातील चार गुरुवारी अशी करा तुम्ही स्वामींची सेवा. गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते. अगदी घरच्या घरी स्वामी से स्वामीसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ते गुरुवार एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतील चार गुरुवार येतात. या सगळ्या गुरुवारी शक्यतो एकसारखी स्वामी सेवा करावी. अनेकदा धकाधकीच्या काळात सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे असे सांगितले जाते. एक म्हणजे घरच्या घरी स्वामींचे विशेष पूजन करावे. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करावा. दोन दुसरं म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून वाटावी.
तिसरं म्हणजे स्वामींचा सर्वात प्रभावी तारक मंत्र, स्वामींच्या अन्य मंत्रांचा जप, स्वामींचे श्लोक, स्तोत्रे पठन यांचे पठन करावे. शक्य असेल तर एक माळ जपमाळ म्हणजे एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जप करावा. चौथा म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेणे. याशिवाय शक्य असेल तर सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळे स्वामींची आरती करावी. सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागणीला प्रदोषकाळी स्वामींची आरती करावी. या गोष्टी करणार असल्याचा संकल्प घ्यावा. संकल्पपूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार मानावेत. या संकल्पात अनावधानाने काहीही कमतरता राहिल्यास किंवा करताना काही चूक झाल्यास स्वामींसमोर क्षमायाचना करावी. श्रावण गुरुवार शक्य असेल तर स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत याचे पारायण करावं. यातील नियम आणि पारायण पद्धत यांचा न चुकता अवलंब करावा. ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. अगदीच काही नाही, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा एक जपमाळ किंवा यथाशक्ती जप अवश्य करा. मनापासून सेवा करा. सेवेत खंड पडू देऊ नका. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची, सेवेकरांची अतूट श्रद्धा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे चार गुरुवार हे व्रत करा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.